मित्रांनो, हे आहे 100% मक्का क्रॉस असलेले अमेरिकन 5G Napier गवत. हे गवताची ओळख म्हणजे याचे जी पानं असतात खूप मोठे मोठे रुंद रुंद असतात. याचे पान एवढं रुंद असतं की आपला तळहाताचा पंजासुद्धा याच्यावरती बसतो आरामशीर. 5G American गवत.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yash Goat Farm And Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये, फेसबुक पेजमध्ये, इन्स्टा IDमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या दिवशी मी तुम्हाला दाखवतोय, हा माझ्या पाठीमागं आहे, हा आहे अमेरिकन 5G Napier घास. पुन्हा एकदा थोड्या प्रमाणात उपलब्ध झालेला आहे. शेतकरी बांधव खूप मोठ्या प्रमाणात याची मागणी करत होते की तुमचं अमेरिकन 5G Napier गवत काढणीला आलेलं आहे की नाही आलेलं आहे, आम्हाला तुमच्याकडे स्वतः येऊनच लाईव्हमध्ये कांड्या घ्यायच्या आहेत. तर प्लॉट तयार झालेला आहे, बघू शकता हे अमेरिकन 5G Napier गवत अशा पद्धतीचं आहे. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे याची जी पानं असतात तर खूप रुंद रुंद असतात. त्याचं एक मी उदाहरण सॅम्पल मी तुम्हाला दाखवतो. एक पान मी याचं तोडतो. तर मित्रांनो, याचं एक पान मी तोडलेलं आहे, गेलं पडून ते, दुसरं तोडतो इथं. हां, हे बघा, हे आहे ओरिजिनल अमेरिकन 5G मक्का क्रॉस नेपियर, 100% मक्यापासून बनलेलं. याचं पान जर चुरगळलं तर याचा वास मक्यासारखाच आला पाहिजे. आणि ह्या पानाची क्वालिटी सध्या लाईव्हमध्ये पानकड्याचे दिवस आहे, त्यामुळे थोडंसं अजून वातावरण सुटेबल आहे. हे बघा, मी याचं पान चेहरा लावतोय, माझा पूर्ण चेहरा हा कव्हर करतोय. याच्यावरून तुम्ही समजून घेऊ शकता की जे अमेरिकन 5G Napier गवत आहे त्याची काय क्वालिटी असेल. बघू शकताय, खूप जबरदस्त क्वालिटी आहे. आणि लाईव्हमध्ये इथं तुम्ही प्लॉट बघू शकताय पूर्णपणे. हा हे बघा, पूर्णपणे फुल असा हा प्लॉट वाढलेला आहे अमेरिकन 5G Napier गवताचा. चला तर अशा पद्धतीत आहे. कांडी पण तयार झालेली आहे. याची लागवड कशी करायची, काय करायची, संपूर्ण व्हिडिओज आम्ही यूट्यूब चॅनलला आमच्या बनवलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकताय. आणि ज्याही कुणा शेतकरी मित्रांना याच्या कांड्याची रिक्वायरमेंट आहे सध्याच्या परिस्थितीत, ते समक्ष कॉल करून येऊ शकता. अचानक कुणीही येऊ नये, कारण की आमच्या लोकेशनपासून आमचा हा Napier गवताचा प्लॉट जो आहे तो 40-45 किलोमीटर आहे. त्याच्यामुळे लोक अचानक आमच्या फार्मवरती येतात आणि आम्हाला अमेरिकनच्या कांड्या पाहिजेत. तर लाईव्ह लोकेशनला आमच्या तिथं जागचे जे प्लॉट आहेत ते संपूर्ण संपलेले आहेत. हा जो प्लॉट आहे हा 40 किलोमीटर लोकेशनवरती आहे. त्यामुळं प्लॅनिंग करून येणे, नियोजन करून येणे, फोन करून येणे, घरी आहे नाही कोणाची दुर्व्यवस्था होणार नाही. टायमिंगला कधी कधी काय होते, कॉल उचलले जात नाही आहे. भरपूर आम्हाला कॉल असतात, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज होतो. मग कमेंट करतात तुम्ही फोन उचलत नाही, काही नाही. अशा पद्धतीत आहे हे आपलं अमेरिकन 5G Napier गवत लाईव्ह पद्धतीत बघू शकताय. 100% अजून देखील भरपूर शेतकऱ्यांची फसगत होते. आम्हाला भरपूर शेतकरी मित्रांचे कॉल असतात की आम्ही मागवलं होतं पण ते अशा कांड्या नव्हता, असं नाही, ते नाही, हे नाही, ते नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला लाईव्हमध्ये हा प्लॉट पण बघायला भेटेन, लाईव्हमध्ये कांडी पण तुम्हाला भेटेन आणि लाईव्हमध्ये याची लागवड कशा पद्धतीत केलेली आहे, याची उगवण क्षमता कशी झालेली आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला लाईव्ह दाखवल्या जातील. कॉल करून या. आणि जे येऊ शकत नाही ते ST पार्सलच्या माध्यमातून, कुरिअरच्या माध्यमातून आपला पार्सलचा खर्च देऊन ह्या कांड्या आपण मागवू शकता. तर इतर माहितीसाठी आमच्या Yash Goat Farm And Seeds या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. राम राम.